माहीत म्हणजे असं सांगितलं का बोलतं शुभम डॉन बोलतो एवढा पलतो ओपनला, त्याही ओपनला नाव द्यायला पाहिजे बोलतो बिंदोडला. का कुणाची जर इच्छा असेल शर्यत करायची, जेव्हा नाव देऊ आम्ही तेव्हा फिरवलं नाव तर करू शर्यत का.
तर दोघं लाडकं मुंबईचं कोहिनूर बघा इकडे बसल्यात. इकडे या साईडला आहेत शुभम डॉन आणि इकडे या साईडला आहे सुंदर डॉन.
आपल्या लेवलचं कोण शर्यत करणार असेल भले चारी बैल सांगून करणार तरी आम्ही चारी बैल सांगून शर्यत करतो.
बरोबर.
त्याची अशी अशी गाडी जमतो तुमचा बैल त्यांना द्या ना पायऱ्याला, नाही या भाऊनी नियोजन केले नाही, यांनी बैल याला दिले तर विचारायला लागेल, मग ते त्यांची आमची गाडी नाही ते अशी कारणं देतात ना. आता सुंदर आले तर दादा आम्हाला बैल भेटेल का, तेच गाडा मला का आम्हाला हे करायचं. मग कुठेतरी आम्ही पण बोलतो ना तुम्हाला का या बैला.
आणि तुमच्या पाठीमागं उभं असलेले हे मुंबई बिंजोरचं कोहिनूर हिरा बघा. आता शुभम डॉन पण दोन्ही साईडला पलतोय, सुंदर पण दोन्ही साईडला पलतोय. म्हणजे कुठेतरी बघा कुठल्याही साईडनं तुमच्यावर नाव आलं तरी तुम्ही म्हणजे खेळायला सज्जच राहणार.
100% दोन्ही साईडून. शुभम डॉनला आता डावीला पण पब्लिकला पलवणार आम्ही, उजवीलाच पलवला आतून.
बरोबर आहे.
आता याच्या पुढच्या काळात पायरा तसा भेटला किंवा आमची घरची पण गाडी म्हणजे कोण शुभम डॉन आणि सुंदर ही डावीला पण पडलं, त्याला बैल द्या तुमचा बाबा, त्याला सांगा तुम्ही गाडी जमा तुमच्या वेळेला आपला बैल टाका, पण असं नाही ना करत.
बरोबर.
फक्त त्यांचं म्हणणं काय तुमच्याकडे आता जसं तुम्ही आम्ही तुम्हाला नियोजनासाठी फोन करतो तसं आमच्याकडे पण नियोजनामध्ये बैला येतानाच ना.
नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य चिंचवलीचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये मी पोहोचलो आहे. मी पण खूप उशिरा पोहोचलो आहे. आता मला वाटतं 4 वाजले आहेत, कारण मला पण लाईव्ह नव्हते त्याच्यामुळे काही माहीत नाही पडला. तर मी आलेलो आहे. आता तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता, आता ज्या बैलाचा करार झाला असा बलमा ग्रुप दुंद्रेकरांचा शुभम डॉन शिवादादा म्हात्रे यांच्या नियोजनामध्ये आता पण आहे तो. त्यानंतर इकडे पाठीमागं तुम्ही बघू शकता ज्या बैलाची मुंबई नाही तर महाराष्ट्रभर चर्चा चालू आहे असा आपला नगरसेवक समाजसेवक संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा सुंदर 11-11 तो सुद्धा या मैदानामध्ये आजच्या दाखल होता आणि त्यांचं नावसुद्धा होतं बिंजोरला. आता मी जस्ट बघितलं आहे आणि तो नाव काढून पण घेतलं आहे. तर त्याच्यामागचं कारण आपण विचारूया, कारण कुठेतरी आज खूप मोठी जोडी मैदानामध्ये आलेली आणि तिला जोड नाही होत, तर त्याच्यामागे काय कारण आहे ते विचारू चला. तर मित्रांनो, आत्ताच आपण तुम्हाला सांगितलं इंट्रोमध्ये कुठेतरी आज खूप मोठा नाव होता बिंजोरला, तर त्याविषयी आपण आपले विशालदादा आहे, शिवादादा आहेत आणि संपूर्ण दुंद्रेची टीम आहे. काय बोलाल, आज जो नाव ठेवला होता तुम्ही बिंजोरला आणि तुम्हाला जोर नाही झाला?
नमस्कार. आज आले आले आम्ही नाव दिलं होतं शुभम डॉनचं श्री महालक्ष्मी प्रसन्न अक्कात चांगा शेडू दुंद्रे बनत 1.5 गोंड्यावर नाव दिला होता आणि सुंदरचा पण नाव दिलं होतं 1 गोंड्यावर श्री चिंतामणी प्रसन्न नगरसेवक संतोष शेठ तोडकर ठाणा विटावा. दोन्ही साईडून दोन्ही नावं दिलेली होती, परंतु आज काय जोडणा झाला.
बरोबर.
कारण की आम्हाला अशी खबर भेटली होती का शुभम डॉनचं बोलतं अड्ड्यात नाव देत नाही बोलतं, बैल एवढा पळतं तरी बोलतं ओपनला बोलतं नाव देत नाही. त्याच्यासाठी भाऊचं आमचं बोलणं झालं, भाऊला आले आले आपलं नाव द्यायचं, माझं आले आले नाव दिलं आम्ही 1.5 गोंड्यावर.
बरोबर. आणि मला वाटतं आजचं मैदान पण मोठं आहे, कारण सर्व नामांकित बैलं सुद्धा आजच्या मैदानामध्ये आहेत आणि तुम्ही ओपनला नाव सुद्धा सोडला.
हा, भरपूर बैलं आली होती ओपन, भरपूर बैलं मैदानात होती ना. नाव आल्याला आम्ही ठरवलेलं होतं का आल्याला नाव द्या आता, म्हणजे पुन्हा जर गाडी करायची असेल तर बरं फिरवील नाव आपल्यावर, असा होता विषय.
बरोबर. म्हणजे आता जी चर्चा झाली आहे, तुम्ही सांगितलं की कोणतरी बोलत होता की नाव देत नाही, म्हणजे कशामुळं असं, म्हणजे तुम्हाला कुठून माहीत पडलं, काय बोला?
आता माहीत म्हणजे असं सांगितलं का बोलतं शुभम डॉन बोलतो एवढा पलतो ओपनला, ते ओपनला नाव द्यायला पाहिजे बोलतो बिंदोडला. का कुणाची जर इच्छा असेल शर्यत करायची, जेव्हा नाव देऊ आम्ही तेव्हा फिरवलं नाव तर करू शर्यत, काय हरकत नाही. मैत्रीपूर्ण शर्यत सगळ्यांची करायची, ज्याचा बैल बोलाल त्याला गुलाल होणार आहे, असा काही या राग दोष याचा काही विषय नाही.
बरोबर बरोबर
ज्याचा बैल बोलाल त्याचा गुलाल 100% होणार.
बरोबर. आता जे कोणी पण बोललं असेल तर समजा ते वरचे वरचे खबरी आहेत, पण एखाद्या वेळेला समजावं तुम्हाला कॉल आला की आपण गाडी खेळूया, समजा आता तुमचा हा शब्द त्यांनाच जर गेला तर मग तुम्ही तयार असणार का खेळायला?
आमचं नाव असलं जर समोरच्याने फोन आला तर आम्ही नाही ना बोलणार, 100% शर्यत करू.
100%.
नाव दिलं मग शर्तीसाठी नाव सोडलं नाही कसं बोलायचं, शर्यतच करायसाठी नाव सोडलं करायची शर्यत मैत्रीपूर्ण.
बरोबर बरोबर. आणि जसं आता मला वाटतं बघा, शिवादादाचा खूप चांगलं नियोजन, तुमचं पण नियोजन, आज नियोजनामध्ये तुमचं खूप मोठं नाव पण झालं आहे, तशीच आता संपूर्ण दुंद्रेची टीम पण, काय बोलाल म्हणजे?
नियोजन म्हणजे आता ते आमचं एवढा विश्वास आहे त्यांच्यावर ना, एवढा विक्रमी त्याही करार केलेला आहे, जेणेकरून त्यांना पण आमचा भरोसा असेल म्हणून ते आमचा विश्वास ठेवून एवढा मोठा करार केलेला आहे त्या शुभम आणि त्यांचं नाव म्हणजे असं का त्यांचं पहिलेपासून नाव आहे, फक्त एवढंच का ते बोलत होतं, मला भाऊचा बोलणं होता आपल्याला चांगला बैल भेटेल तो 100% आपण करार भेटला, करार विकत भेटला तर विकत, दोन्ही करून बोलतो आपल्या तरी.
बरोबर
पण आज शुभम डॉनचा त्यांचा करार झालेला ना, आज पहिल्याच मैदानात नाव होता आमचा बिंदोडला.
बरोबर. म्हणजे येणाऱ्या आगामी कालामध्ये शुभम डॉनचं नाव हा कायम बिंजोरला दिसणार आहे.
बिंदोडला तर हे करू बॅनरवर शर्यत जमली आमची कोणाशी तर बॅनरवर, किंवा आमचा पायरा कोणाशी झाला त्याची जर बॅनरवर जमली तर बॅनरवर म्हणजे शर्यत होईल, अशी एक एक बैल सांगून.
बरोबर आहे.
हां, अड्ड्यात जर नाही अशी बॅनरवर जमली मग अड्ड्यात होईल शर्यत.
बरोबर. कारण कुठेतरी बघा आता मी पण सांगेन, जे पण कोणी बोललं असेल तर तुमची इच्छा असेल दादांशी शर्यत खेळायची तर त्यांचं नाव परल्या परल्या त्या दिवशी नाव फिरवा आणि होऊन जाऊ दे शर्यत, कारण का कुठेतरी मग पुढं काय असेल तर आपण बघूया, का वाद नको वारायला याच्यामुळं.
नाही, वादाचा विषय नाही, शर्यती क्षेत्रात वाद काय करायचा, शर्यती क्षेत्रात वादाचा विषयच नाही ना.
बरोबर आहे.
शर्यती बैल आज पलतं, बैलाला आयुष्य माणसावर आहे का?
बरोबर आहे. नाही आहे. बरोबर आहे.
हा बरोबर आहे का नाही? बैलाला माणसावर आयुष्य आहे का?
नाही आहे.
हा माणूस किती वर्ष जगाल? 50, 60, 70, 80. बैल जगाल 80 वर्ष?
नाही सांगणार.
हा बैल किती वर्ष पळल? 5 वर्षे पळल, 6 वर्षे पळल, पळून पळल 7 वर्षे पळल. पण बैलाला माणसावर आयुष्य ना, माणसं तशीच राहतात.
बरोबर आहे.
बैलांचं कार्य का संपत असतं.
बरोबर आहे.
शर्यती या सगळ्यांच्या मैत्रीपूर्ण असतात.
बरोबर. पण आत्ताच्या घडीला मी बघतोय ना, जसं म्हणजे नियोजन करतात ना तुम्ही, खूप चांगलं खट्ट नियोजन असतं. कुठेतरी आज संतोष शेठ तोडकर बघा, एक मोठा व्यक्तिमत्व जे तुमच्या हातामध्ये नियोजन सुंदरचं दिलंय आणि शुभमचा पण नियोजन तुम्ही याच्या आधी पण केलंय ना, आता पण करतात, तर का म्हणून विश्वास दाखवतात, काय बोलाल तुम्ही?
आता हे शेटची माझी ओळख व्हायचं कारण हे शिवादादा म्हात्रे नारायणचे, त्यांची माझी ओळख होती. त्यांचा <clears throat> राणा आणि अनिल शेठ पाटील दातुली यांचा जोकर आम्ही 2 वेळा पलवला होता. एक गुलाल झाला होता, एक गाडी पडली होती. तेव्हापासून आमचं संबंध रिलेशन होतं त्यांच्या त्रोणीत. म्हणजे म्हणजे या भागात म्हणजे त्यांच्या इकडच्या जास्त बोलले की संबंध जुळले पायऱ्या विराचे ते शिवादादांचेच मुलं जुळलेले आहेत ना, त्यांच्या ह्याच्यातच आपण चालतो. त्यांना पहिले कुठली पण गोष्ट करण्याची असली म्हणजे पायऱ्याची किंवा शर्यत करायची, मी त्यांचा मला फोन असतो, माझा पहिला त्यांना फोन असतो. त्यांचा आमच्या दोघांच्याच ह्याच्यात निर्णय डिसिजन ठरवून शर्यत जमवतो आम्ही.
बरोबर.
हां, आणि शेटनी जेव्हा भरोसा दिला आहे संतोष शेठ तोडकर यांचा आभार आहे ना. त्याही जेव्हापासून सुंदर आमच्याकडे नियोजनात दिलेले आहेत, 5 शर्यती केल्या, 5 शर्यती गुलाला ठेवलेल्या आहे. आजचा बिंदूरला नाव होता ना, शर्यत नाही जमली,
बरोबर. म्हणजे आज कुठेतरी बिनजोड राहिला तो, बिनजोड राहिला.
बिंदूर राहिला.
कुठेतरी अभिमानाची गोष्ट असते प्रत्येक गाडा मालकाच्या दावणीला मैदानामध्ये आल्यानंतर जर नाव न फिरत तर ती एक अभिमानाची गोष्ट असते. काय बोला?
बरोबर आहे. आता शेटनी पण फोन केला होता का बोलतं काय भाऊ गाडी जमते का नाही, बरं शेट बरं नाव दिलेलं होता, गाडी का जुळली नाही ना. शेटनी सांगितलं मागच्या पण बाईटमध्ये बोललेलं ते 11-15 हजार नाव असेल त्यांचं नाव का आपला फिरवायचा नाही का, बारक्या गाडा मालकांना बारक्या जन शोक करून द्या. आता कधी कोणाला बोलतं म्हणजे जेणेकरून मन दुखावला नाही पाहिजे का तो एवढा मोठा बैल नामांकित बैल ना आपल्या 15,000 11,000 नाव फिरवतात असं शेटच्या मनात ना शेटनी सांगितलेलं आहे.
बरोबर आहे.
आपल्या लेवलचं कोण शर्यत करणारा असेल भले चारही बैल सांगून करणार तरी आम्ही चारही बैल सांगून शर्यत करतो.
बरोबर. आणि तुमच्या पाठीमागं उभं असलेले हे मुंबई बिंजोरचा कोहिनूर हिरा बघा, आता शुभम डॉन पण दोन्ही साईडला पलतोय, सुंदर पण दोन्ही साईडला पलतोय. म्हणजे कुठेतरी बघा कुठल्याही साईडनं तुमच्यावर नाव आलं तरी तुम्ही म्हणजे खेळायला सज्जच राहणार.
100% दोन्ही साईडून. शुभम डॉनला आता डावीला पण पब्लिकला पलवणार आम्ही, उजवीलाच पलवला आतून.
बरोबर आहे.
आता येत्या पुढच्या काळात पायरा तसा भेटला किंवा आमची घरची पण गाडी म्हणजे कोण शुभम डॉन आणि सुंदर ही डावीला पण पळेल, उजवीला पण पळेल, डावीला पण पळेल.
बरोबर आहे. बरोबर. आता हा आजचा जो मैदान आहे कुठेतरी बघा काही अडचणी असल्यामुळे इथला लाईव्ह नसतो, पण कुठेतरी प्रेक्षकांना बघा आधी म्हणजे एक उत्सुकता राहिली असती आजच्या मैदानाची.
हां, 100% राहिले असेल. प्रत्येक जणांचा फोन येतानाच ना, काय झालं काय झालं गाडी जमली की नाही. काही काही इतर अड्ड्यात पण बऱ्याच जणांना येतं, पण कोणचं नाव आहे कोणाचं नाही, ही चर्चा चालूच असते. मोठ्या गाड्या मालकांचं प्रत्येक अड्ड्यामध्ये जसा हा मैदान असतं त्या अड्ड्यामध्ये चर्चा चालूच असते, आज कोणाचं नाव आहे कुठल्या साईडून नाव होता, तर लगे म्हणजे लगे गणित लावतात का हां या अड्ड्यात येऊ बिंजोर राहिला मग याचा पुढच्या अड्ड्याला हे येणार, असे प्रत्येकाचं चालू असतं डोक्यामध्ये.
बरोबर. म्हणजे कुठेतरी गणित लावल्यानंतर पुढचं मैदान धरला जातो, त्याच्यानंतर नियोजन लावलं जातं, असं म्हणजे खेळ चालू आहे आता मुंबईचा आपल्या.
कसं आहे माहिती आहे का, हे बैलगाडीचं क्षेत्र आहे ना, याच्यामध्ये नियोजन शिवाय काम नाहीत.
बरोबर.
बैल हे पालाच्या अगोदर बैलासाठी काय केलेलं आहे काय नाही हे जाणून घ्यायला लागतं. बैल आणला ना लगेच एक नंबर पालाला असा विषय नाही. हे मुंबईच्या बैलगाडी क्षेत्रामध्ये लगेच कोण कुणाला बैल देत, नातेवाईकाला पण नातेवाईक बैल नाही देत.
नाही देत.
हे मी डायरेक्ट स्पष्ट सांगतो, किती का ना तुम्ही सांगा, मी 15 लाखाचं आणले की 20 लाखाचं आणले बैल, मला दादा तुझा बैल दे, मामा मला बैल दे, मामा पण भाच्याला बैल दे नाही.
नाही देत.
असं हे मुंबईत तुझा बैल पलव, पालाला तर तुला बैल ना तर नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे. आणि कुठेतरी आम्ही पण भरपूर जणांचे व्हिडिओ घेत असतो, त्यावेळेला त्यांचा हाच उत्तर असतो. आम्ही प्रश्न घेतल्यावर तुम्हाला बैल का नाही मिळत, तर समोरचं गाडा मालक व्हिडिओ मागतात आमच्याकडून. <laughs>
100% 100% आमचे पण व्हिडिओ मागितलेले आहेत आम्हाला पण. आता कसं होतं आमचं आमचं आम्ही नियोजनच करतो प्रत्येक भरपूर गाडा मालकांचे होतं. आता आम्हाला आता आम्हाला सुंदर आहे, सुंदरसाठी भरपूर जणांचे फोन येतात पायऱ्याला, पण आम्ही जर त्यांना जर बोललो ना दादा या बैलाची अशी अशी गाडी जमतो तुमचा बैल त्यांना द्या ना पायऱ्याला, नाही या भाऊनी नियोजन केले ना, यानी बैल याला दिले तो विचारायला लागेल, मग ते त्यांची आमची गाडी नाही ते अशी कारणं देतात ना.
बरोबर
आता सुंदर आले तर दादा आम्हाला बैल भेटेल का, तेच गाडा मालक आम्हाला हे करतात. मग कुठेतरी आम्ही पण बोलतो ना तुम्हाला का या बैलाला बैल द्या तुमचा बाबा, त्याला सांगा तुम्ही गाडी जमा तुमच्या बैला आपला बैल टाका, पण असं नाही ना करत.
बरोबर
फक्त त्यांचं म्हणणं काय तुमच्याकडे आता जसं तुम्ही आम्ही तुम्हाला नियोजनासाठी फोन करतो तसं आमच्याकडे पण नियोजनामध्ये बैला येतानाच ना, मग तेव्हा तुम्ही आमचा पण मान ठेवायला पाहिजे ना, तेव्हा आम्ही तुमचा मान ठेवू ना, असा विषय नाही देत.
बरोबर बरोबर
आपण बोललो याची गाडी जमते तुमचं एक शर्तीला बैल नाही देत ना, आता ते बैल मागतात मग मग कुठे तर आम्ही पण सांगतो थांबा थांबा, आमचं पण झालं नियोजन.
बरोबर. म्हणजे बरोबर. म्हणजे तुमचं सांगण्याचं तात्पर्य असं आहे की काय आहे ते सत्य बोला,
सत्य बोला ना तुम्ही. आज विषय गाडा मालकांचाच आहे. आताच्या कंडिशनला मुंबईमध्ये प्रत्येक गाडा मालकी स्वतःची बैला नाही पळत, मोजकीच बोटा गाडा मालकांची बैल ही स्वतःची पळतात, परंतु ज्याचा एक दोन मालकांचे दोन बैला ही कंटिन्यू प्रत्येक अड्डे पळतात.
नाही पलत. बरोबर आहे.
पण एखादा गाडा मालकाचा आपण जर बोललो का या बैलाला तुमचा बैल द्या ना या, मग ते कारणं देतात, असा विषय येतो.
असतात. बरोबर
पण त्यांनी तेव्हा समजूतदारी नाही घेत का बाबा यांच्या नियोजनामध्ये कुठेतरी दुसरा पण बैल येईल, तेव्हा आपल्याला यांच्याकडून शब्द दिला तर आपला शब्द पाडणार नाही. आता आजचा आमचा सुंदरला पायरा होता, त्यांचा आमची गाडी पाळलेली होती चांगली मस्तपैकी, गुलाल पण झालेला होता, त्याही आम्हाला बोललो होतं, म्हणजे आमचा मागच्याच मैदानाचा होता पायरा त्यांचा, परंतु ते बोलले का आपण बोलतो या मैदानाला बोलू, बरं ठीक आहे चालेल.
बरोबर
त्यांचा कोणाचा बड्डे पण होता, त्या बड्डे निमित्त आम्ही त्यांना बैल पण दिलेला होता.
बरोबर. म्हणजे आज शुभम आणि सुंदर दोन वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळणार होते.
वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये होते,
बरोबर. म्हणजे म्हणून दोघांचं पण नावं सुटलेलं आहे.
दोन्ही साईडून दोघांची नाव होती ना, शुभमचा उजवीला नाव होता, सुंदरचा डावीला नाव होता.
बघा, म्हणजे यालाच म्हणतात खरा खेळ.
हां.
आता थोडा दादांशी पण बोलतो मी. नमस्कार.
नमस्कार.
आज चांगला असं मैदान आणि चांगला तुमचा बिंजोरला नाव पण होता आणि कुठेतरी आज नावाला जोड नाही झाला, म्हणजे आज बिंजोर राहून तुम्ही घरी जातात, तर काय बोलाल या विषयावर?
खरं म्हणजे हा मैदान पाहिला तर आमच्या भागातील दुंद्रे विभागातील मैदान आहे, चिंचोली गावचं मैदान आहे आणि ह्या भागामध्ये आमचं नाव असं राहावा आणि शेवटपर्यंत बिंजोड नाव राहावा. जमलीच तर गाडी खेळायची तयारी पण होती, तर त्या नियोजनात पण आम्ही आलो होतो खास खास गाडी व्हावी म्हणून आणि लोकांना पण ही प्रेक्षणीय लढत पाहावं मिळावी, खास बैलांची कसरत पण मिळाली असती.
बरोबर
प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये आहेत का ही बैलं चांगली नामांकित आहे अशाची, पण त्या नियोजन करता आम्ही पण नियोजन केलं होतं खास आज, पण तशा प्रकारची शर्यत आज झाली नाही किंवा हे केलं नाही.
बरोबर
पण आमच्या भागात आमचं नाव राहिला हे पण आमच्यासाठी खूप आहे. पुढे कसे अशी नावं असतील तर आम्ही अशा शर्यत खेळण्याच्या तयारीत राहू. मग शर्यत ही मैत्रीपूर्वकच होईल, पण कसं आहे ज्याशा पद्धतीने शर्यत खेळायची ज्या लेवलला त्या लेवलला आम्ही तयारी आज आहोत.
बरोबर आहे. म्हणजे पुढचे आता काय खेळा असतील ती तयारी तुम्ही ठेवणार आहात.
हो हो होय, त्याच पुढच्या तयारीमध्ये राहतो आम्ही, त्या पद्धतीने नियोजन आमच्याकडे आहेत.
बरोबर बरोबर. आता ज्या प्रकारे शुभमचं नियोजन आलं आहे, म्हणजे जो करार आला आहे तुमच्या दावणीला, म्हणजे कुठेतरी एक खूप मोठी गोष्ट म्हणजे झाली बघा ही. आज खूप चर्चा होती त्या बैलाची, फक्त तो मला वाटतं जो त्याचा सुट्टीचा थोडासा त्रास आहे पलाय म्हणजे बसायला सुटायला, नाहीतर मुंबई बिंजोरला आताच्या घडीला ना म्हणजे प्रत्येक गावोगावी आणि प्रत्येक घरोघरी शुभम डॉनचं नाव झालं आहे.
हो, हे खरंच आहे. शुभम डॉनचं नाव खूप मोठं आहे आणि आमच्या करारापोटी तो इकडे आमच्याकडे आहे, तर आम्हाला त्याचा अभिमान आहेच.
तो मस्ती करतोच. ॲक्च्युली कसं असतंय, जो मस्ती करतो ना त्याच्या अंगात रग रग असते खास, आणि रगवानच बैल खाली पडत असतो.
बरोबर बरोबर आहे,
आणि तसं त्याचा एकदा सुट्टी निघाली, पुढे जसा दोरा येतो तसा तो दोरा पटक पुढे कसा गाठायचा त्याचा तो प्रयत्नच असतो.
बरोबर. आता त्याच दिवशी आपण गाडी बघितली, मागे गाडी असताना सुद्धा पुढं मोहच्या मैदानाला सुद्धा बघितली,
हो हो, ती प्रेक्षकांनी पाहिली, पण गाडी मागे होती, पण जसं दोरा जवळ आला त्या हिशोबात त्यांनी अशी कसं एक गाडी एकदम खेचून काढलेली आहे आणि ती सर्वांनी पण पाहिलेली आहे. आणि त्यानुसार लोकांनी अंदाज पण लावलेला आहे का हा चांगलं चांगलं मैदान अजून पुढची एकदम टॉपची गाजवेल गाजवेल.
गाजवेल. बरोबर आहे. आणि जसं आता थोडक्यात आपण बोलू, आता जसं आज नाव राहिलं, आता पुढचं नियोजन कुठं काय आपलं होईल?
पुढच्या मैदान पुढचं नियोजन आहेच आमच्या डोक्यामध्ये, त्या हिशोबात आम्ही नियोजन करून पुढे जाणार आहोत. आपल्याला कसे मैत्रीपूर्वक चांगल्या शर्यती खेळायच्या आहेत.
बरोबर. काय भविष्य काय वाटतं तुमच्या दावणीचं नाव असा, जसा तुमचा पहिले पण खूप मोठं नाव झालेलं आहे, आता दावणीला आल्यानंतर शुभम नेणार का पुढं असं वाटतं का, काय वाटतं?
100% हा शुभम नाव पुढे घेऊनच जाणार. पूर्वीची जी बैलं होती ती पण नामांकित बैलं होती, त्यामध्ये पण आम्ही नंबराची शर्यती खेळलेलो आहोत. पण आता कसं आहे, शुभम पण आमच्या नियोजनामध्ये आलेला आहे, त्या हिशोबात आम्ही जे टॉपच्या शर्यती खेळणार आणि पुढे नाव 100% घेऊन जाणार.
बरोबर. चला, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आज जो बिंजोरला नाव राहिला त्यासाठी पण तुम्हाला खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद, धन्यवाद.
इकडे या साईडला बघू शकता दोघं लाडकं मुंबईचं कोहिनूर बघा इकडे बसल्यात. इकडे या साईडला आहेत शुभम डॉन आणि इकडे या साईडला आहे सुंदर डॉन. अशी गाडी आज दोन्ही वेगवेगळ्या पायऱ्यामध्ये पळणार होते जोडी, पण त्यांना जोडणं झाला. तर चला, ही मुलाखत आल्यानंतर तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या मांडा आणि नक्कीच पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दोन्ही नंदीला द्या. धन्यवाद.